या कोविड काळात सामाजिक उपक्रम राबवणारे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी आपले समाजकार्य केवळ तालुक्यापुरते मर्यादित न ठेवता आता जिल्ह्यात देखील आपल्या कार्याचा ठसा उमटत असून नुकतेच त्यांनी सायखेडा, निफाड, लासलगाव व मनमाड पोलीस स्टेशनला भेट देत मास्क, सॅनिटायझर, मिठाईचे वाटप केले आहे. त्यांच्या या कार्याचा सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेले बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांनी Sinnar police station, M I D C police Thane, Wavi police Thane सोबत नाशिक रोड व नाशिक पोलीस ठाणे व शासकीय कार्यालयास भेट देऊन त्यांना मास्क व सॅनिटायझर वाटप केले आहे. त्यांचे हे समाजकार्य केवळ तालुक्यापुरते मर्यादित न ठेवता त्यांनी नुकतेच जिल्ह्यातील इतर तालुक्यात देखील दौरा करून विविध पोलीस ठाण्यास भेट दिली आहे. सायखेडा या पोलीस ठाण्यास भेट देत त्यांनी मास्क व सॅनिटायझर, मिठाईचे वाटप केले आहे. यावेळी येथील पी एस I Ghanshyam Tambe व कर्मचारी यांना भेट दिल्यानंतर येथील सामाजिक कार्यकर्ते अशफाक शेख यांच्या कोरोना काळातील समाजसेवा पाहता दत्ता गोसावी यांनी त्यांचाही सन्मान करत त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
सायखेडा पोलीस स्टेशन येथे बारागाव पिंपरी येथून सिन्नर तालुक्यातून मान्य श्री दत्ता पाटील गोसावी यांनी सायखेडा या गोदाकाठमध्ये येऊन पोलीस स्टेशनला सॅनिटाईज, तुपाचं पॅकेज आणि मास्क स्टॉपसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. त्यांची समाजसेवा अशीच नेहमी पुढं सुरू राहो आणि त्यांनी माझ्या गावाला, गोदाकाठच्या भागाला, डिपार्टमेंटला हे काही फुला फुलाची पाकळी म्हणून जी काही भेट दिली, मी सायखेडा ग्रामस्थांच्या वतीने आणि सायखेडा पोलीस स्टेशनच्या मान्य श्री अडसूळ साहेब तसेच तांबे साहेब व सर्व स्टाफच्या वतीने दत्तासाहेब गोसावी यांचा आभार मानतो. या गावामध्ये त्यांनी जे काही कार्य उभं केलंय त्याची प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा त्यांच्या साथीने अजून कुठं काय करता येईल त्यांच्या चर्चातून आम्ही त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यानंतर निफाड पोलीस ठाण्यातील P I R B Sanap व पवार यांची भेट घेत त्यांनाही मास्क, सॅनिटायझर व मिठाईचे वाटप करण्यात आले.
सिन्नर तालुक्यामधून बारावी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री दत्तात्रय गोसावी यांच्या मार्फत पोलीस बांधवांना मास्क सॅनिटायझर वाटप करण्यात आले. यावेळी Saikheda police station, Niphad police station, Manmad police station व लासलगाव पोलीस स्टेशन येथे मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले.
दत्ता गोसावी यांच्या आयोजित दौऱ्यात त्यांनी लासलगाव येथील पोलीस ठाण्यासही सदिच्छा भेट देत तेथील पोलीस उपनिरीक्षक अविनाश कोठाळे यांची भेट घेत कर्मचाऱ्यांना मास्क, सॅनिटायझर व मिठाईचे वाटप केले.
नमस्कार. आमचे मित्र सिन्नरचं भूषण आदरणीय दत्ताभाऊ गोसावी, बीजेपी पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते तसेच गोसावी समाजाचे जिल्हा अध्यक्ष व महानुभाव पंथाचे गुणवंत असे सक्रिय सहकारी यांनी संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या कोरोना काळामध्ये कोरोना महामारीशी झुंजणाऱ्या सर्व शासकीय निमशासकीय स्तरातील पोलीस अधिकारी, हॉस्पिटल सेवा, नगरपालिका, ग्रामपंचायत या कर्मचाऱ्यांना या कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये त्याकरिता मास्क, सॅनिटायझर, साबण व त्यांच्यात एनर्जी टिकून राहावी याकरिता बिस्किट चे वाटप वेळोवेळी केलेले आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात त्यांनी या पद्धतीने हे वाटप केलेले आहे. त्यांना समाजसेवेची खूप आवड आहे आणि ते सेवाभावी कार्य निरंतर करत असतात. परमेश्वर त्यांच्या हातून असंच सेवाभावी कार्य करून घेवो, त्यांना तंदुरुस्त निरोगी ठेवो, त्यांना उज्ज्वल आयुष्य प्रदान करो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
त्यानंतर मनमाड येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांची भेट घेत त्यांना व तेथील कर्मचाऱ्यांना मास्क, सॅनिटायझर, मिठाई देऊन सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दत्ता गोसावी यांच्या समाजकार्याची देखील प्रशंसा करण्यात आली. या दौऱ्यात दत्ता गोसावी यांच्या समवेत सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी दत्तात्रय गोसावी आणि त्यांची टीम यांनी मनमाड पोलीस स्टेशनला सॅनिटायझर, मास्क आणि त्यांच्या परीनं जो अल्प उपहारासाठी बिस्किट्स वगैरे दिलेले आहेत त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं धन्यवाद देतो त्यांना का त्यांनी हा जो सामाजिक उपक्रम पोलिसांसाठी राबवला आहे, फार फारच त्यांचा हा उपक्रम एकदम स्तुत स्तुती करण्याचा आहे. त्याच्यामुळं त्यांचं मी अभिनंदन करतो. तसंच सिन्नर गावाशी माझी फार जुनी नाळ असल्यामुळं सिन्नरवासियांना सुद्धा मी अशा समाजसेवकांसाठी आणि मातीतून उभारून पुढे येणाऱ्यांसाठी खरोखरच शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सिन्नरकरांनी या कोरोनाच्या काळामध्ये स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घेऊन मास्क, सॅनिटायझर, सामाजिक अंतर पाळणे, विनाकारण घराच्या बाहेर न फिरणे, बाहेरचं जास्तीत जास्त संपर्क कमी करावा जोपर्यंत आणि आपल्या लसीकरण करून घ्यावं याबद्दल मी सिन्नरकरांना सुचवू इच्छितो. त्याचबरोबर या परिस्थितीमधून बरोबर लवकरच आपण बाहेर निघू याबद्दल आशा व्यक्त करतो. सर्व सिन्नरकरांचा मी ऋणी आहे का त्यांनी बरंचसं मला त्या काळात प्रेम दिलं आणि आजही त्यांनी आपल्या स्वतःला सांभाळावं या कोरोनाच्या काळामध्ये. सर्वांना शुभेच्छा. Thank you.